सन्मान्य खासदार आणि आमचे नेते राणे साहेब हे नेहमीच आपल्या भाषणातून एक जो विचार मांडतात तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न हे आम्हाला महाराष्ट्राच्या पहिल्या पाच क्रमांकामध्ये आणायचं आहे आणि ते वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या संस्था राणेसाहेबांच्या विचारांनी ते सुरू आहेत उदाहरण कृषी उत्पन्न बाजार समिती असो आमची जिल्हा बँक असो आणि आम्ही सर्वच त्यांचे कार्यकर्ते सहकारी म्हणून आम्ही तो विचार अंमलात कसा आणू शकतो आणि या जिल्ह्याच्या नागरिकांचं उत्पन्न उत्पन्नाने राहणीमान कसं वाढू शकतो यावर आम्ही सातत्याने काम करत असतो आणि त्या पद्धतीचे कार्यक्रम घेताचा प्रयत्न करतो आपल्या जिल्ह्याचं अर्थकारण हे अम, आंबा काजू मासेमारी पर्यटन या काही आधारस्तंभावर अवलंबून आहे आणि जिल्ह्याच्या लोकांचं दौड उत्पन्न वाढवायचं असेल तर ह्या क्षेत्रामध्ये त्या शेतकरी वर्गाला ताकद देणं त्यांच्या अडीअडचणी दूर करणं हा आमच्या लोकांचा प्रयत्न असतो आजची पत्रकार परिषद ही ह्या दृष्टिकोनातून फार महत्वाची आहे आणि म्हणूनच माझ्याबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यात बँकेचे चेअरमॅन आमचे सन्मान्य मनी तळवीजी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्मान्य आमचे राव रावराणे साहेब आम्ही एकत्र मिळून जिल्ह्याच्या सर्वज आंबा बगायदार आणि आंबा शेतकऱ्यांसाठी अतिशय गोड आणि महत्वाची बातमी आम्ही आणलेली आहे वर्षानुवर्ष जो आपल्या समोरचा एक महत्वाचा प्रश्न होता की आपल्या जिल्ह्यातला आंबा हा नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटमध्ये जातो आणि मग तिथे गेल्यानंतर आंब्याला मिळालेला दर असो दलालांची दादागिरी असो आणि त्याच्या समोर आमच्या इकडच्या शेतकऱ्यांना हात टेकण्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय राहत नाही प्रत्येक बाबतीमध्ये आपला आंबा वरचड असला तरी म्हणजे क्वालिटीच्या बाबतीमध्ये टेस्टच्या बाबतीमध्ये सगळ्याच बाबतीमध्ये आपल्या आंब्याची मागणी आज आंतरराष्ट्रीय पातळीवर एवढी मोठी आहे पण नवी मुंबईच्या ला जेव्हा आपला आंबा जातो तेव्हा तिकडचा असलेला दलाल किंवा जे कोण आंबा जे काही मार्केटमध्ये उतरवण्यासाठी आपण तिथे ठेवतो तेव्हा आपला शेतकरी जो कष्ट करून मेहनत करून जो आंबा पिकवतो आणि त्याला जो अपेक्षित जो दर असतो तो दर त्या एपीएमसी मार्केटमध्ये न मिळल्यामुळे त्याचं नुकसानही होतं आणि तो नामदही होतो पण त्याच्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नसतो कारण का एपीएमसी मार्केटमध्ये अगर तो आंबा पाठवला नाही तर हक्काचं असलेलं उत्पादन किंवा पीक हातातून निघून जात नुकसान होतं आर्थिक नुकसान होतं आणि त्यामुळे जो दर तो तिकडचा एपीएमसी मार्केटमध्ये असलेला व्यक्ती किंवा दलाल किंवा जे काय त्याला आपण म्हणा जो दर तो तिथे लावतो त्या दरला आपल्याला हो बोलायला लागतं आणि मग ते नुकसान सहन करायला लागत अशांच्या वेळी आपल्याला पाहिलं असेल की मी स्वतः असो किंवा अन्य आमचे लोकप्रतिनिधी एपीएमसी मार्केटमध्ये आम्ही जातो आणि तिकडच्या जे काही प्रमुख लोक आहेत त्यांना विनंती करतो ते बाबा आमच्या आंब्याला आम तुम्ही चांगला दर द्या जेणेकरून आमचाही आंबा टिकला पाहिजे आमच्या शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे अशी विनंती त्यांना आम्ही सातत्याने करत असताना त्या असंख्य बातम्या आपणही छापलेल्या आहेत आता या सगळ्या गोष्टीवर कायमस्वरूपी तोड तोडगा काढण्यासाठी उत्तर देण्यासाठी आणि आमच्या आंबा बघायदार शेतकऱ्याला आंबा उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्याला स्वाभिमानीने जगायची संधी भेटली पाहिजे त्याचा नफा वाढला पाहिजे त्याच्याकडे आर्थिक समृद्धी आली पाहिजे आणि ही जी काय एपीएमसी मार्केट मध्ये होणारी जी दादागिरी आहे त्या दादागिरी करून तो मुक्त झाला पाहिजे त्यासाठी आपल्या सिंधुदुर्गामध्ये आपल्या हक्काचं मार्केट यार्ड ची घोषणा आम्ही या निमित्ताने करतोय ते मार्केट यार्ड एपीएमसीच्या धर्तीवर जे काय मार्केट यार्ड आपल्याला तिथे दिसतं त्या धर्तीवर हे मार्केट यार्ड इथे असेल ते मार्केट यार्ड कुठे असेल कसं असेल कुठल्या स्वरूपाचं असेल हे माहिती आमचे मनीष दळवीजी तुम्हाला देतील पुढची अजून तांत्रिक माहिती ही आमची तुलसीदास राव जी पण देतील पण या गेल्या काही महिन्यापासून मध्ये आमच्या डोक्यामध्ये जेव्हा तो विचार आला दरवर्षी होणारा आमच्या आंबा बागायदारांची जे काही त्यांना होणारा त्रास त्यांच्यावर होणारी दादागिरी अगर आम्हाला एकदाच अगर थांबवायची असेल तर आम्हालाही असं काही मोठं पाऊल उचलायला लागेल आणि म्हणूनच आम्ही तो प्रस्ताव तयार केला महाराष्ट्र सरकारचे के विविध मंत्र्यांची मदत घेतली मग त्याच्यामध्ये सन्मान्य अब्दुल सत्तारजीने आम्हाला याच्यामध्ये सहकार्य केलं सन्मान्य आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी याच्यामध्ये सहकार्य केलं आणि हे आज जे मार्केट यार्ड आपल्या सिंधुदुर्गामध्ये ज्याची आम्ही घोषणा हात करतोय ते येणाऱ्या दिवस येणाऱ्या काही महिन्यामध्ये जेव्हा ते मार्केट यार्ड उभं राहील मला विश्वास आहे त्या दिवसापासून आमच्या इकडच्या जिल्ह्याच्या आंबा शेतकऱ्यांचं आयुष्य बदलण्याची तर निश्चित पद्धतीने सुरुवात होईल पण पड़ ज्या पद्धतीने पश्चिम महाराष्ट्र आणि अन्य भागातले शेतकरी आपल्याला आर्थिक समृद्धी त्यांच्याकडे दिसते त्याच पद्धतीचा त्यांच्या मध्ये फरक आणि दंडो उत्पन्नामध्ये फरक या एका मार्केट या प्रकल्पामुळे निश्चित पद्धतीने येईल असा माझा ठाम विश्वास आहे येणार पुढची माहिती आमचे मनीषजी दळवी आमचे जिल्हा बँकेचे चेअरमेन आपल्याला देतील आणि त्यानंतर आमचे तुलसीदार राणेजी बोलतील या जिल्ह्यामध्ये जवळपास तीन दशकापेक्षा जास्त काळ सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यरत आहे परंतु इतक्या वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये स्वतःचं असं मार्केट यार्ड ज्याला उपबाजार म्हणतात त्याची त्या ठिकाणी निर्मिती होऊ शकली नव्हती आणि त्याला पुरेस आवश्यक जागा सुद्धा उपलब्ध होत नव्हती या ठिकाणी स्वतः आदरणीय आमदार नितेशजी राणेसाहेब यांनी सातत्याने यासाठी आग्रह धरला होता की नांदगाव आणि त्या परिसरामध्ये आपण पर या ठिकाणी जागा शोधली पाहिजे मार्केट यार्ड उभं केलं पाहिजे परंतु या मार्केट यार्डच्या उभारणीसाठी आवश्यक तो निधी कोणी द्यावा याच्यावर प्रश्न निर्माण झालेला होता आणि म्हणून जिल्हा बँकेने त्याच्यामध्ये एक महत्वाचा निर्णय घेतला की या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी तो आंबा बागायतदार असेल काजू बागायतदार असेल भाजीपाला विकणारा शेतकरी असेल अशा सगळ्या प्रकारच्या शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीने एक महत्वपूर्ण निर्णय घेतला आणि जवळपास पाच हेक्टरपेक्षा जास्त जमीन नांदगाव रेल्वे स्टेशनच्या बाजूला खरेदी करण्यासाठी जिल्हा बँकेने पतपुरवठा केला महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे की ज्याच्यामध्ये जिल्हा बँकेने बाजार समितीला या जमीन खरेदीसाठी त्या ठिकाणी कर्ज वितरण केलं परंतु हा निर्णय आम्ही खास करून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतला आदरणीय राणेसाहेबांचा आग्रह होता की या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्यासाठी ज्या ज्या सुविधा आपल्याला उपलब्ध करून देता येतील त्या आपण केल्या पाहिजेत आणि याच्या माध्यमातन आपल्या जिल्ह्यातल्या आंबा बागायतदारांच्या बाबतीमध्ये एक महत्वाचा त्या ठिकाणी रिझल्ट दिसेल आणि तो महत्वाचा रिझल्ट असा आहे की कर्नाटकमधला जो आंबा आपल्या जिल्ह्यामध्ये येऊन या आंब्यामध्ये मिक्स होतो आणि तो पुढच्या बाजारपेठांमध्ये जातो ही जी काळे ही पद्धत मागच्या काही वर्षांमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आपण सगळेजण पाहतो आहोत आणि त्याच्यामुळे आपल्या जिल्ह्याच्या आंब्याची प्रतवारी कुठेही होत नाही त्या प्रतवारी होत नसल्यामुळे त्या आंब्याचा दर पुरेसा मिळत नाही आणि या चाललेल्या चुकीच्या पद्धतीला यामुळे निश्चितपणे आळा बसेल आपल्या जिल्ह्यातल्या चांगल्या प्रतीच्या आंब्याला चांगला दर चा या निमित्ताने मिळेल महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक भागातले व्यापारी या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या आवारामध्ये येतील आणि या बाजार समितीच्या आवारामध्ये येऊन ते या शेतकऱ्याकडचा माल थेट स्वतः खरेदी करतील त्यामुळे त्यांना चांगला दर याच्यामुळे प्राप्त होऊ शकेल बाहेरच्या जिल्ह्यातला भाजीपाला या आवारामध्ये येईल आणि तिथून तो आपल्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या वेग मार्केटमध्ये जाईल आणि त्याचप्रमाणे आमच्या त्याच्या पुढच्या काळामध्ये काजू खरेदी आणि विक्रीसाठी सुद्धा त्या आवारामध्ये प्रयत्न चाललेला आहे आणि या सगळ्यामुळे भविष्यात मासे विक्री सुद्धा की ज्याच्यामध्ये जो एक्सपोर्ट होतो आहे त्याच्यामध्ये सुद्धा या बाजार समितीच्या आवाराच्या माध्यमातून विक्री व्यवस्था करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे आणि म्हणून हा बाजार समितीचा आवार तयार होणं हे आपल्यासाठी सगळ्या सिंधुदुर्गवासियांसाठी जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाची गोष्ट होती आणि तो निर्णय आता आम्ही घेतलाय येत्या वर्षभरामध्ये त्या ठिकाणी पूर्ण सुसज्ज अशा प्रकारच्या इमारती उभा राहतील नजीकच्या काळामध्ये एक महिन्याभरामध्ये त्या आवाराचा उद्घाटनाचा कार्यक्रम केला जाईल भूमिपूजन भुण। भुण। केलं जाईल आणि त्या भूमिपूजनाच्या नंतर या सीजन पासून आंब्याच्या सीझन पासूनच त्या ठिकाणी खरेदी विक्रीचा व्यवहार सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत याच्यासाठी पणन विभागाकडनं आवश्यक त्या सगळ्या परवानग्याच्या साठी पत्रव्यवहार झालेले आहेत आणि यामुळे या जिल्ह्याच्या कृषी क्षेत्रामध्ये या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठं परिवर्तन या पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल मी आधी सर्वप्रथम माननीय आमचे नेते नारायण नारा साहेब यांचे मी ह्याच्यासाठीच आभार म्हणतो की मला ह्या माझं वय मला पहिलं विचारलं राणेसाहेबांनी अगोदर राणे तुमचं वय किती तर म्हटलं सिक्स्टी फाय म्हटलं मला म्हटलं माझ्यापेक्षा खूप लहान मी म्हटलं साहेब ठीक आहे तर मला म्हटलं हरकत नाही आपण एक जबाबदारी घेतली पाहिजे कारण मला, आने से आने मला से दे दे ही दुसऱ्या वेळीची जबाबदारी राणेसाहेबांनी दिली आणि त्यावेळी मला सांगितलं होतं राणासाहेबांनी की आपल्याला मार्केट यार्ड उभं करायचंय पण ते नांदगाव परिसरामध्ये कुठेतरी करायचं पाहिजे जेणेकरून मासे आणि आंबा आणि रेल्वे ही संकल्पना राणेसाहेबांच्या डोळ्यासमोर होती परंतु त्यानंतर काल ज्यावेळी मला सभापती पदावर बसवलं तरी पहिलं जर मला सूचना आमदार साहेबांनी सुद्धा तीच केली की आपल्याला मार्केट या उभं करायचं आहे आपल्याला काही किती काय झालं ते शेतकऱ्यांसाठी हे जे उत्पादित होणारा माल या आपल्या सिंधुदुर्गाचा आहे तो याच ठिकाणी इथेच तो विकला जावा आणि त्याला भाव चांगला मिळावा यासाठी एक जागा तुम्ही बघा ती सुद्धा कुठे तर नांदगाव रेल्वे स्टेशन जवळ आणि साहेबांनी मला फोन केला तुम्ही पत्र द्या तात्काळ ते मी पत्र साहेबांनी दिलं साहेबांना साहेबांनी स्वतः पत्र ते पणन मंत्र्यांकडून ताबडतोब पणन संचालकांना आलं आणि ताबडतोब सरकारी जमीन बघावी लागते अगोदर कारण आपण खाजगी घेऊ शकत नाही सरकारी जमीन बघण्यासाठी संचालकांनी कलेक्टरांना पत्र दिलं कलेक्टरने ताबडतोब प्रांत आणि तहसीलदारांना पत्र दिलं की तात्काळ तुम्ही सरकारी जमीन कुठे असेल त्या भागामध्ये त्या परिसराचे परिसरामध्ये तिची पाहणी करा किंवा तिचा अहवाल तात्काळ सादर करा मग त्यांनी मला वाटतं पंधरा ते सुद्धा पाठपुळा तिथे केला त्या पंधरा वीस दिवसामध्ये ती कुठेही जागा आपल्याला जी पाहिजे तेवढी ती मिळायची दहा वीस गुंठे अशी असायची परंतु आपल्याला मार्केट यार्ड हे किरकोळ नाही साहेबांची संकल्पनाच मुळात होती की मार्केट यार्ड हे किंबवण सगळ्या सोयीयुक्त असं उपयुक्त असावं शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना सुद्धा अशा पद्धतीने असावं म्हणून ती जमीन जरा जायला पाहिजे रेल्वेला टच पाहिजे का आता नांदगाव मला तरी एक हे सांगितलं नांदगावला मला मला जो माहित नव्हतं तिथे रोरो आहे हे मला माहित नव्हतं मग तिथे एकदम जवळ एक मी जमीन बघत असताना एक, एक असा सद्रस्त मला भेटला की त्याने जमीन बारा एकर साडेबारा एकर जमीन एका वागेत राण्यापैकी घेतलेली होती आणि ती त्याने येणे केलेली होती मी ती ती जमीन बघितलं तो एकच माणूस होता म्हणून मी ती जमीन एकच असल्यामुळे सात बारा एकच नाही शंभर नाव असले तर तो खरेदी करत झालं नसतं आणि ते तात्काळ आम्ही एक बोलणे केली मी मनीष दवीशी साहेबांशी बोललो आणि म्हणले हरकत नाही फायनल करा मग म्हटलं पैशाचा प्रश्न आहे पैशाचा प्रश्न म्हटल्यानंतर बँकेमध्ये आम्ही तिघेजण बसलो आणि साहेबांनी मला बोलवलं आणि मनीच दैवीला सांगितलं आपण काही करून आपण ही जमीन घेतली पाहिजे आणि आपण अर्थव्यवस्था पैशाची सोय बँकेकडून केली पाहिजे मी म्हटलं हरकत नाही तुम्ही जर करत असाल तर माझं काही हे नाही मग ते ताबडतोब एक पावणे दोन कोटीला साडेबारा एकर चार पॉईंट एक्याण्णव म्हणजे पाच हेक्टर जमी। जमीन हे जमीन अगदी प्लेन ग्राउंड अशी सुंदर पैकी जमीन तिथे आपल्याला उपलब्ध झाली तात्काळ त्याचं टोकन दिलं आणि आता काल हे खरेदी खत आता काल आठ आठ चोवीसला आम्ही पूर्ण केलं आणि मला वाटतं एक आठ दहा दिवसात सातबारा होईल आणि आता साहेबांच्या आणि मनीष दळी जसं वाटतं महत्वाचा विषय बँकेकडून जसं मनीष दळवी सांगितलं की बँकेकडून कर्ज कर्ज हे पणनकडून मिळतं पण साहेब म्हणाले आपण पणनकडनं नंतर घेऊ कारण पणलला उशीर होणार आणि बँकेकडून तात्काळ आपल्याला व्यवहार आणि लोकांची व्यवस्था करायची म्हणून बँकेकडून तात्काळ हे कर्जाची व्यवस्था करून कर्ज मंजूर केलं कर्जाचा दिनी सुद्धा तात्काळ आम्हाला मिळाला आणि आमचं हे फायनान्शियल झालं आणि आज साहेबांच्या मनातली संकट पण आहे मी म्हणेन की माझंसुद्धा भाग्य आहे कारण तो भाग माझा आहे कारण मी त्या भागातला आहे आणि ती एवढी जागा मी ज्यावेळी खरेदी केलं के सगळ्या करचालकांना सोळा संचालकांना साईटवर नेलं त्याच दिवशी तर ते म्हणले एवढे खुश झाले की अशी जागा आणि अशा एकदम यायची कुठेही मिळणार नाही बाकीची सुद्धा काही येणी जमीन होती आणि ती कर्मचर्व सैवाने आपल्या याने चांगल्या प्रकारे जमीन मिळाली आणि चांगल्या रकमेत मिळाली आणि जागाही आपण केव्हा तरी तुम्ही जरा पहा आणि दोघांनी येऊन करा आणि माझं मत आहे की ज्या साहेबांचं स्वप्न आहे आंबा आणि काजू त्याशिवाय मासे आणि बांबू आणि लाकूड सुद्धा आणि इतर सुद्धा बऱ्याच आपल्या ज्या कोकणात पिकणारा जो माल उत्पादित होणारा शेतकऱ्यांचा तो तिथे घेईल त्यासाठी आता प्लॅनिंग साहेबांना सांगून मी प्लॅन म्हणजे एस्टिमेट चालू आहे ते साहेबांच्या अनुमतीने आणि मनोजीच्या अनुमतीने ते घेईल कारण याला कशी जमीन घेताना अगोदर एकची मंजुरी लागते तो जमीन खरेदीला आणि कर्जाला बत्तीस एक ची लागते ती सुद्धा पुन्हा संचालकांना रिक्सर घेऊन सगळ्या केलेल्या आहे आणि आता सुद्धा जी मंजुरी आहे कशाला प्लॅन ला ती सुद्धा मी काल साहेब फोन केला तुम्ही प्लॅन तयार करा तुमच्याबरोबर आणि ते घेऊन या आम्ही तुम्हाला तात्काळ मंजुरी देतो आणि मग बाकीचे जे निधी आहे तो आमच्या साहेबांच्या माध्यमातून उभा राहून लवकरात लवकर जसं साहेबांनी सांगितलं आणि राणे साहेबांच्या माध्यमातून हे त्यांच्या नियंत्रणाखाली ही बाजार समिती ह्या शेतकऱ्यांना सिंधुर्गातल्या बऱ्यापैकी जे सुबकता आपली शाश्वत शेती जी आपण करतो त्याला मार्केट मिळवून देण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने त्यांची आर्थिक सुबकता येण्यासाठी अतिशय फायदे ठरेल असं मला वाटतं आणि हे श्रेय सगळं जर जात असेल कोणाला तर आमदार नितेश साहेब जात त्याचबरोबर राणेसाहेब जाता आणि मनिषेनं जातं कारण मणीष एवढा म्हणजे पावणे दोन कोटी बाजार समितीला कर्ज फरा काही न घेता म्हणजे आमचं मॉर्गेज काही न घेता मॉर्गेज फक्त नाही आहे जमीन नाही कधी पावणे दोन कोटी आहे मॉर्गेज तुम्ही शेतकऱ्यांचं भविष्य दिलं आहे आणि हे देवी करायला सुद्धा एवढ्या ह्याचा अध्यक्ष लागतो तो आपल्याला लाभलेला आहे आणि आमदार साहेबांनी अतिशय मी तुम्हाला सांगू होतो या तालुक्यासाठी आणि या परिकरासाठी या जिल्ह्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात हे शेतकऱ्यांना चूक करून दिले असं माझं एक सभापती म्हणून माझं मत आहे त्याचा फायदा लोकांनी घ्यावा शेतकऱ्यांनी घ्यावा तुम्ही सुद्धा वाटणार आणि याची प्रसिद्धी चांगली द्यावी आणि हे लवकरात लवकर उभं कसं होईल यासाठी तुम्ही सुद्धा जर आम्हाला सहकार्य करावं ही अपेक्षा व्यक्त करतो तर येथे आपले काय प्रश्न असतात विचार शेतकरी आवडतो साहेब आपण जसं म्हटलं की वर्षीपासून पी वर्षी, पीक खरेदी करायला सुरु करणार मात्र काय होतं की दरवर्षी ज्यावेळी पीक संपलं म्हणजे या वर्षीचं पीक संपल्यानंतर इथला जो शेतकरी आहे तो मुंबईचा जो व्यापारी आहे त्याच्याकडून उचल करतो आणि उचल करून त्याला एक ठराविक रकमेमध्ये त्यांचा व्यवहार ठरलेला असतो त्यामुळे तो व्यवहार त्यांना बांधील असतात त्याच्यानंतर तो माल त्यांना त्याच पद्धतीत दिला जावा लागतो अशी जी पद्धत आहे मग याच्यासाठी आपल्याकडून काय उपाययोजना मुख्यतः याची सुरुवात ही ऑगस्ट नंतर सुरू होते म्हणजे व्यापाऱ्यांकडनं आगाऊ पैसे घेणं औषधांना पैसे वापरणं खताचं पैसे देणं या सगळ्यासाठी आगाऊ पैसे हे ऑगस्ट नंतर घेतले जातात आणि म्हणून आता आपण ही घोषणा केल्यामुळे शेतकरी आतापासूनच त्याच्या बाबतीत सावध होती शेतकऱ्यांना त्या संदर्भातले जे काही प्रश्न असतील कुठल्या समस्या असतील त्याच्यासाठी जिल्हा बँक आम्ही निश्चितपणे त्या सगळ्यासाठी उभे आहोत ज्या लोकांना आवश्यकता लागेल या शेतीसाठी त्या त्या ठिकाणी जिल्हा बँक आवश्यक फायनान्स करेल कोणीही व्यापाऱ्यांकडून आगाऊ पैसे घेण्याची आवश्यकता नाही त्यांना भविष्यामध्ये आपल्या मालाला चांगला दर देण्यासाठी ही चांगली संधी आहे सगळी आता एपीएमची थांबणार स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आपल्या पेटी आंब्याच्या ज्या पेट्या असतात त्याच्यात काही नाही काहीतरी एक आंबा खराब असेल तरी पण त्याला एकदम तुटपुंज दर देणं दादागिरी करणं आणि आपला आंबा खरं म्हटलं तर, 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 तर। आपला आंबा अन्य सगळ्यांच्या तुलनेमध्ये त्याला चव असतो क्वालिटी असते सगळं असतं पण त्याला तुम्ही कधीतरी एका एपीएमसीला जाऊन तुम्ही बघितलंच ना ते ज्या पद्धतीने आपल्या आंब्यांना वागवलं जातं किंवा ज्या पद्धतीने हाताळलं जातं तेव्हा तुम्हाला कळेल किंवा हे मार्केट या हे म्हणजे तुम्हाला बोलतो आपल्या पिढ्यान पिढी म्हणजे आम्ही तर सुरुवात केलेली आहे ह्याच्यानंतरच्या प्रत्येक पिढीला आर्थिक सक्षम बनवण्याच्या दृष्टिकोनातून ती इमारत आता कामाला येणार आहे म्हणजे आपलं ट्रान्सपोर्टेशनचे पैसे वाचले आपला तो दादागिरीचा त्रास वाचला प्लस आपल्याला मार्केट पण आता इथे उपलब्ध होणार आहे म्हणजे त्या निमित्ताने जे उलाढाल इथे वाढणार आहे ना या जिल्ह्यामध्ये मी <coughs> तुम्हाला पोददार शाळेच्या देणे ते पोददार शाळा आल्यानंतर कणकोली पाहिजे ते कणकोली शहरामध्ये राहतात त्यांना विचारा आजूबाजूच्या फ्लॅटचे रेट वाढले इकडेच्या लोकांचं येणं झालं वाढलं उलाढाल वाढलं म्हणजे एकामुळे जे काय फरक पडला तसंच आता पूर्ण जिल्ह्याचा पूर्णपणे मार्केट यादच अगर आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध असेल तर आता एपीएमसी वाल्यांना पण आता भीती वाटेल त्याला विचार करायला लागेल तेव्हा आता यांना स्वतःचा पर्याय तयार झालेला आहे पहिलं त्यांना कसं वाटायचं आमच्याकडे नाही ना चल ना तुकडे जाऊ शकत नाही ही जी काय त्यांची दादागिरीची मानसिकता होती ना ही तुटना। क्या तो तो आता ही ह्या निमित्ताने तुटणार त्याचा हिनी स्वतःचं मार्केट यार उभं केलेलं आहे आता ह्या लोकांना आपण पाहिजे तसं वागू शकत नाही हा जो काय आत्मविश्वास आपल्या शेतकऱ्यांमध्ये आता निर्माण होईल ना तो निश्चित पद्धतीने आपल्या इकडच्या अर्थकारणासाठी फायदेशीर आहे दैनंदिन भाजीपाला वगैरे त्याचा असणार हो तो पण असणार त्याच्यामध्ये हे इतर जिल्ह्यात येणारा रोजचा मार्केटमध्ये येणारा जो भाजीपाला आहे ना तो आज स्वतःचा आवार नसल्यामुळे तो थेट मार्केटमध्ये जातोय भविष्यामध्ये तो त्या बाजार समितीच्या आवारात येईल आणि तिथून तो इथल्या सगळ्या मार्केटमध्ये जाईल मग कोंबडी असतील अंडी असतील भाजीपाला असेल कांदा असेल कांदा असेल म्हणजे हे सगळे बाजार समितीला पण एकत्रित आर्थिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रकल्प फार महत्वाचा आहे तर आता ज्या पद्धतीने आपली कृषी उत्पन्न आता हे कसे चालवतात हे अनुभवी माणसं आहेत म्हणून ते सक्षम पद्धतीने नेतृत्व करतायत तर काट मी ह्या लोकांना चालवायला लागते आता मार्केट यार्ड आल्यानंतर आपली कृषी उत्पन्न बाजार समिती ही पण स्वतः आर्थिक सक्षम होईल ह्या दृष्टिकोनातून हा प्रकल्प फार महत्वाचा आहे कोकणातील पहिला असेल हो डायरेक्ट एपीएमसी लय मध्ये काहीच नाही पश्चिम महाराष्ट्र मध्ये आहेत पण आपल्या कोकणामध्ये आमच्या माहितीप्रमाणे आणि आम्ही पूर्ण प्लॅन हे अनुभवी आहे आरबीआय पण हे यांचा जो प्लॅन आणि स्ट्रक्चर ते पण तुम्हाला लवकरच प्लॅन तुम्हाला दाखवू आमचे सगळे त्यांच्याबरोबर बोलणी चालू आहे म्हणजे एक्सपर्ट लोकांकडून ज्या लोकांनी मार्केट या डिझाईन आतापर्यंत केलेलं आहे त्यांच्यावर बोलणं मनीजींची सुरू आहे तो पण एका प्लॅन बिल तयार झाल्यानंतर आम्ही तुम्हाला तोही प्लॅन कि फोटोग्राफ आणि सगळ्या प्लॅन सगळं पीपीटी टाकू